तर प्रचाराच्या अगदी पहिल्या टप्प्यापासून प्रसन्न अगदी आत्ता शेवटच्या टप्प्यापर्यंत अनेक मुद्दे गाजले.
खूप खरंय.
तर या निवडणुकीमध्ये नेमके कुठले कुठले मुद्दे प्रचाराच्या केंद्रस्थानी राहिले ते आधी आपण बघूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. प्रचारात गाजलेले टॉप 10 मुद्दे: 400 पार, संविधान,
मोदी विरुद्ध पवार, मोदी विरुद्ध ठाकरे, मराठी विरुद्ध गुजराती, मराठा ओबीसी आरक्षण, कलम 370, वारसा कर.
मोदी विरुद्ध पवार,
पंतप्रधान म्हणाले की मला थेट देवाचं वरदान आहे. त्यानंतर काँग्रेस तुमची म्हैस, एक म्हैस तुमच्याकडनं घेईल आणि दुसऱ्यांना देईल, मुसलमानांना देईल.
मंगळसूत्र,
त्याच्यानंतर सुप्रिया श्रीनेत यांचं कंगना राणावतला उद्देशून मंडी में क्या भाव चल रहा है, अशी अनेक विधानं. म्हणजे चर्चेचा आणि प्रचाराचा वेगवेगळे स्तर पाहायला मिळाले. हिमालयाचा स्तर सुद्धा पाहायला मिळाला आणि एकदम दक्षिणेकडचाही कल पाहायला मिळाला. म्हणजे दक्षिण या अर्थानं, डाऊन या अर्थानं, दक्षिण देशाशी, दक्षिण प्रदेशाशी आपलं काही म्हणणं नाहीये, पण सगळ्या प्रकारचा कल बघायला मिळाला, सगळ्या प्रकारची भाषा बघायला मिळाली. गाजलेले मुद्दे इथे महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी संविधान खतरे में इथपासून ते ठाकरे विरुद्ध, माफ करा, नरेंद्र मोदी विरुद्ध पवार, नरेंद्र मोदी विरुद्ध उद्धव ठाकरे, त्याचप्रमाणे अजित पवार, शरद पवार, असे अनेक मुद्दे पॅटर्ननुसार बघायला मिळत होते अमोल आपल्याला.
निश्चित.